मतांचं पाठबळ लोकनेते विकास पुरुष सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करा. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष.
कोणाचा प्रचार करत आहे? दिसत नाही का? अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता. काय दिलं शेट या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांना? ते 15 लाख तर द्या हो. नाही, नाही, ते 15 लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला? गावाला कोणाला विचारलं तुम्ही? 15 लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले, अशोक चव्हाण गेला, हा, अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात तुम्ही? कुठे आहे ते अशोक चव्हाण? हा? अजित दादा? हा? नाही, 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 अजित दादा, हे कुठे गेले हे लोक? पण तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या, चला निघा इथून, नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. 400ची गॅस तुम्ही 1500 नेली, हा? आणि आमच्या गावात येतात, चला निघा इथून पटकन, थांबत नाही गावात, चला पटकन निघा. या गाडी रे बस. हा? 1500 गॅस कमी टाकला, आमच्या गावात येता तुम्ही. गॅस आणली काय एखादी? हा? फिरवा गाडी. फिरवा. हा? 400 गॅस साडे 1200 कर लागे. चला. गॅसच नाही या गावात. नाही, नाही, नाही. ते 400ची गॅस आहे ना, 400ला देत असेल तर या 1200.
चालू.
कोटक्याचं मतदान करून राहिले तुम्ही.